नालासोपाऱ्यात सापडलेल्या स्फोटकांप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपींच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. पुण्यातील सनबर्न फेस्टिवलही या आरोपींच्या निशाण्यावर असल्याचं चौकशीतून पुढे आल्याचा दावा एटीएसनं केलाय. न्यायालयानं या सर्व आरोपींना तीन सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. आरोपी शरद कळसकर आणि त्याच्या साथीदारांनी मिळून कल्याणमधल्या प्रकाश थिएटरमध्ये पद्मावत चित्रपटाच्या खेळादरम्यान बॉम्ब हल्ला केल्याचा दावा एटीएसनं केलाय. बेळगावात देखील पद्मावतच्या खेळादरम्यान हल्ला करण्यात आला होता. सर्व आरोपींकडून दहा टीबी डेटा संकलित करण्यात आल्याची माहिती एटीएसनं न्यायालयात दिली आहे. आरोपींच्या निशाण्यावर असलेल्या लोकांची यादीच एटीएसनं न्यायालयात सादर केली आहे. तपासादरम्यान सांकेतिक भाषेत लिहिलेल्या चिठ्ठ्या आणि मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. आरोपींची एकूण नऊ प्रशिक्षण केंद्र असून राज्यात दोन आहेत.
आज या चौघा आरोपींबद्दल असं समोर आलं की काही रिकव्हरी झालेली नाही, काही झालेलं नाही, परंतु त्यांच्याकडचं कॉम्प्युटरमधलं रेकॉर्ड वगैरे बघायचं असल्यामुळे त्या कारणासाठी त्यांनी कस्टडी विचारली. त्यांनी असं सांगितलं की तपासात असं समोर आलेलं आहे की पद्मावत आणि पुण्यामधला वेस्टर्न म्युझिक फेस्टिवल, पाश्चात्य संगीताचा कार्यक्रम म्हणजे बहुधा तो सनबर्न असावा, त्यावर बॉम्ब फेकण्याचा बेत होता. त्याबद्दल पुरावा काही आलेला नाहीये, परंतु असा बेत असल्याचं कळल्याने कॉम्प्युटर पाहण्यासाठी अधिक चौकशी करण्यासाठी कस्टडी पाहिजे. यामध्ये कुठल्याही प्रकारे रिमांडमध्ये हे लिहिलं नव्हतं, आम्हाला रिमांड वापस दिला नाही. आणखी एक गोष्ट अशी आली की आज यावेळेला एटीएस कडे कस्टडी सीबीआयने विचारली की आम्हाला दाभोळकरांच्या गुन्ह्याचा तपास करायचा आहे, कळसकर ताब्यात पाहिजे, आणि त्याला त्यांनी त्याला एनओसी दिलं.
पत्रकार गौरी लंकेश हत्येप्रकरणी शरद कळसकरच्या चौकशीची शक्यता आहे. कर्नाटक एसआयटीची टीम महाराष्ट्राकडे रवाना झाली. दाभोलकर हत्येप्रकरणी जप्त करण्यात केलेल्या मोटरसायकलींची पाहणी करण्यात येते. दाभोलकर आणि लंकेश हत्येसाठी एकाच दुचाकीचा वापर केल्याचा पोलिसांचा संशय आहे. कळसकरकडून जप्त केलेली दुचाकी लंकेश हत्येप्रकरणात वापरल्याची कर्नाटक एसआयटीला माहिती मिळाली आहे. त्यावरून ही चौकशी करण्यात येणार आहे. पुण्यातल्या एल्गार परिषदेप्रकरणी पुणे पोलिसांनी मुंबईतून वर्णन गोन्साल्विस आणि ठाण्यातून अरुण परेराला अटक केली आहे. सकाळपासून या दोघांच्या घरांवर छापे घालण्यात आले. अखेर प्रदीर्घ तपासानंतर पोलिसांनी या दोघांना अटक केली आहे. ठाण्यातल्या चरई भागातून शेरॉन इमारतीच्या चारशे क्रमांकाच्या फ्लॅटमध्ये अरुण राहत होता. कोरेगाव भीमाच्या घटनेशी संबंध नसल्याचा दावा गोन्साल्विसनं केला आहे. झारखंड, दिल्ली, महाराष्ट्र, तेलंगणा या राज्यात पुणे पोलिसांनी छापे टाकले आहेत. पोलिसांनी छाप्यात काही लॅपटॉप्स, फोन, पुस्तकं जप्त केली आहेत. हैदराबादमध्ये डाव्या विचारसरणीचे तेलुगू लेखक आणि कवी वरावरा राव यांना अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर राव यांच्यासह क्रांती आणि विरासम कासिम यांच्या घरांवरही छापे टाकण्यात आले आहेत.
पुणे पोलिसांनी टाकलेले छापे थोतांड असल्याची टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. सनातनच्या साधकांच्या अटक सत्रानंतर आपल्यावरही छापे पडणार याची कुणकुण आम्हाला लागलीच होती असं आंबेडकर म्हणाले.
ज्या दिवशी सनातनावरती रेड करण्यात आली कर्नाटक पोलिसाच्या दबावाखाली, त्याच दिवशी मी असताना अनेक जणांना म्हटलं की आता असताना इतर जणांवरती रेड केला जाईल आणि त्यांचा एल्गारचा संबंध आहे म्हणून अशा रीतीने दाखवण्याचा प्रयत्न होईल. सरकारच्या विरोधात लोक भूमिका घेत होती, डायव्हर्ट करायचं होतं, त्या डायव्हर्ट करण्यासाठी एल्गार परिषद यांच्या हाताला मिळाली आणि पाच जणांना, सात जणांना, दहा जणांना, किती जणांना ती रेड मारली ही माहिती नाही आहे.
शेतकऱ्यांना हमीभाव न दिल्यास कठोर कारवाईचा इशारा राज्य सरकारनं दिल्यानंतर या विरोधात लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारलाय. राज्यातील अनेक बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी खरेदी बंद केली आहे. मराठवाड्यातील नगदी बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध असलेल्या लातूरच्या मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांनीही पूर्णपणे खरेदी बंद केली आहे. त्यामुळे लातूरच्या बाजारपेठेतील करोडो रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. राज्य सरकारचा हा निर्णय तुघलकी असल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे.
आठ दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळानं हमी भावाबद्दल निर्णय घेतलेला होता की हमी भावापेक्षा जर कमी भावाने जर व्यापारी माल खरेदी करत असतील तर त्यांना दंड आणि त्यांच्यावर खटले दाखल करू. त्याच्या निषेधार्थ कालपासून लातूर येथील सर्व व्यापाऱ्यांनी आपापले व्यवहार बंद ठेवून बंद पुकारलेला आहे. जोपर्यंत ठोस निर्णय व्यापाऱ्यांना मिळत नाही किंवा आम्हाला संरक्षण मिळत नाही त्या कायद्यामधून, तोपर्यंत व्यापारी माल घेण्यास इच्छुक नाहीत.
राज्यात पहिल्यांदाच कापसाच्या बीटी बियाणं कंपन्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही कापसावर गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव आढळून येतोय. त्यामुळे दोषी बियाणं उत्पादित आणि विक्री करणाऱ्या कंपन्यांवर फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत यासाठी अमरावती जिल्ह्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी विभाग कार्यालयात ठिय्या मांडला. त्याची दखल घेत पोलिसांनी संबंधित कंपन्यांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल केले.
बोंडअळीचं प्रमाण जो प्रादुर्भाव झालेला आहे शंभर टक्के ह्या कंपनीच्या विरोधात तत्काळ एफ I R दाखल झाली पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. याकरिता आम्ही आज सर्व कृषी अधिकाऱ्यांच्या समवेत बेनोडा पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि अधिकाऱ्यांच्या साक्षीने बेनोडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि सरकारना विनंती करणार आहोत की या कंपनीवर त्वरित प्रतिबंध घालून त्यांचे परवाने रद्द करण्यात यावे आणि त्यांच्याकडनं नुकसान भरपाई आमच्या सर्व विदर्भातील पर्यायानं वरुड मोर्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना देण्यात यावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन केल्याशिवाय भविष्यात राहणार नाही.
मराठा आरक्षणाचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्यावर चार पानं लिहावी लागतील असं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आता मी माझ्या माझ्या काही मर्यादा आहेत तर मी काही कार्ड्स ओपन करत नाही, पण ज्यावेळेला इतिहास लिहाल ना मराठा आरक्षणाचा, त्यावेळेला ह्या मुख्यमंत्र्यांवर माझ्यावर तुम्हाला चार चार पानं लिहावी लागतील. इतकी तयारी, हे सगळं कायमस्वरूपी टिकावं यासाठी इतकी तयारी आम्ही करतोय, ती मला आता इथे ओपन करता येणार नाही. त्यामुळे माझी खात्री आहे, आणि कारण ह्या माझा पॉलिटिकल अजेंडा नाही आहे, ही माझी जीवननिष्ठा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ते माझी खात्री आहे की हे सरकार जे आरक्षण देईल ते आरक्षण हे टिकणारं आरक्षण असेल.
तर आपल्याकडे अद्याप तीन हुकमाचे पत्ते असून ते बाहेर काढले तर विरोधकांना निवडणूक विसरावी लागेल असा दावाही चंद्रकांत पाटील यांनी सांगलीत केला.
तीन मोठी कार्ड्स माझ्या खिशात आहेत, ते मी आज ओपन करणार नाही, काळाच्या ओघात ओपन करेन. मग तर सगळ्या ह्या सरकारवर टीका करणाऱ्यांचं झोपच उडेल. संपली त्यांची, मग एकोणीसशे निवडणूकच संपली. आता नाही काढणार कार्ड, काढतो कार्ड, काढायची का तेव्हा. इतकं देण्याचा प्लॅनिंग आमचं आहे आणि त्यामुळे मराठा समाजाने विश्वास ठेवा.
पुणे नाशिक महामार्गावर चाकण येथील तळेगाव चौकात अवैध वाहतूक करणाऱ्या रिक्षा शिवसेनेनं फोडल्यात. रस्त्याच्या दुतर्फा रिक्षा लागल्यानं वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याचा आरोप शिवसेनेनं केला. त्यामुळे शिवसेना आमदार सुरेश गोरे आक्रमक झाले आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह रस्त्यावर उतरून सात रिक्षांची तोडफोड केली. आमदार सुरेश गोरेंसह जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, आमदार गोरेंच्या भावासह अकरा जणांवर चाकण पोलिसांकडे गुन्हा दाखल झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातील माद्याळ गावात बैलगाडी आणि घोडागाडी शर्यत सुरू असताना अपघात झाला आणि या शर्यतीत एका घोडागाडीच्या मालकानं शर्यत जिंकली. मात्र आनंदाच्या भरात नेहमीप्रमाणे शड्डू मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी त्याचा तोल जाऊन तो खाली कोसळला. एकामागून एक येणाऱ्या गाड्या आणि घोडागाड्या त्याच्या अंगावरून गेल्या. मात्र दैव बलवत्तर म्हणून घोडागाडी चालकाचा जीव वाचला. शर्यत पाहण्यासाठी आलेल्या तरुणानं त्याला तात्काळ बाजूला करून पाणीही पाजलं आणि त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. हा सगळा प्रकार एका तरुणानं आपल्या मोबाईलमध्ये टिपला. पंढरपूरहून सोलापूरच्या दिशेनं जाणारी एस टी बस उलटली आणि अपघात झाला. मोहोळ तालुक्यातील पेनूर इथं हा अपघात झालाय. बसमध्ये सत्तर प्रवासी होते, त्यातले पंचवीस जण जखमी झाले. बावीस जणांना प्राथमिक उपचार घेऊन घरी पाठवण्यात आलेला आहे, तर तीन जणांवरती ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मुंबई नाशिक महामार्गावर मृत्यूचं तांडव सुरूच आहे. काल शहापूरजवळ दोन चिमुरड्यांचा बळी गेल्यानंतर काही तासात भिवंडीजवळ बस आणि वॅगनार यांच्यामध्ये झालेल्या जोरदार टकरीत गुरुनाथ लसणे यांचा बळी गेला. लसणे हे भाजपचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष होते. सरावली पाडा इथून लसणे हे संध्याकाळी भिवंडीवरून ठाण्याकडे जात असताना उलट्या बाजूने जाणारी बस दुभाजक तोडून लसणे यांच्या गाडीवर आदळली आणि अपघातात लसणे यांचा जागीच मृत्यू झाला. आपल्या विविध मागण्यांसाठी रायगड जिल्हा रिक्षा चालक मालक संघांच्या वतीनं पेण इथल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शासनानं मुक्त केलेले रिक्षा परवाने बंद करून पंधरा ते वीस वर्षांची स्थगिती देण्यात यावी, इन्शुरन्सची दरवर्षी होणारी दरवाढ नियंत्रणात आणून कमीत कमी इन्शुरन्स आकारावेत, जिल्ह्यातील रिक्षा थांब्याचा सर्वे करून थांबे निश्चित करून मिळावेत, तसंच शासकीय सेवेत असतानाही देण्यात आलेले परवाने तात्काळ रद्द करण्यात यावेत, विनापरवाना प्रवासी वाहतूक करणाऱ्यांवरती तातडीनं कारवाई करण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. अमरावतीमध्ये लाचखोर वाहतूक पोलिसाचा कारनामा एका विद्यार्थ्यानं मोबाईलमध्ये चित्रित केला आणि या संदर्भात त्यानं अमरावती लाचलुचपत विभागाकडे तक्रारही केली. या तक्रारीची शहानिशा करून संबंधित दोषी कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन लाचलुचपत खात्याकडून देण्यात आलंय. जालना शहरातील मुक्तेश्वर तलावाच्या बाजूला असलेल्या एका खदाणीत सोळा वर्षाच्या शाळकरी विद्यार्थ्याचा मृतदेह संशयास्पदरित्या अवस्थेत आढळून आलाय. आदित्य सदावर्ते असं या मुलाचं नाव आहे आणि तो शहरातील मम्मादेवी नगर भागातील रहिवासी आहे. आदित्य सोमवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास शिकवणीसाठी बाहेर पडला, मात्र रात्री उशिरापर्यंत तो घरी परतलाच नाही. त्यामुळे नातेवाईकांनी शोधाशोध करूनही तो सापडला नाही. त्यानंतर सकाळी सातच्या सुमारास मुक्तेश्वर तलावाच्या बाजूला असलेल्या खदाणीत त्याचा मृतदेह आढळून आला आहे. वसईत एका अल्पवयीन भावानेच आपल्या सख्ख्या मोठ्या बहिणीची गळा आवळून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. बहीण मित्रासोबत जास्त राहते आणि फोनवर जास्त वेळ बोलते, त्यामुळे समाजात बदनामी होत असल्याच्या कारणावरून ही हत्या केली असल्याचं समोर येत आहे. वसईतील पाळणापाडा इथल्या दुमडा चाळीत सत्तावीस ऑगस्टला ही घटना घडली. काजल पगारे असं हत्या झालेल्या बहिणीचं नाव असून ती सोळा ती अठरा वर्षांची आहे, तर हत्या करणारा आरोपी हा सतरा वर्षांचा आहे. आरोपी विरोधात वालिव पोलीस ठाण्यामध्ये हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याला ताब्यात घेण्यात आलंय.
पालघर जिल्ह्यात बोईसरमध्ये एकाच रात्री चार दुकानं फोडल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. यामध्ये लॅपटॉप, व्हिडिओ कॅमेरा, त्याचबरोबर मोबाईलसह रोकड चोरीला गेली आहे. पोलिसांची नियमित रात्रीची गस्त नसल्यानं पालघर, बोईसर, वाडा, डहाणू भागात अनेक वेळा बाजारपेठ आणि शहरी भागात मोठ्या प्रमाणात चोऱ्या होत असतात, असा आरोप नागरिकांनी केला आहे. वसई पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी ब्रिजेश गुप्ता यांना अडीच लाखांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे. नायगाव येथील सेवन स्क्वेअर अकॅडमी या शाळेला सहावी ते बारावी पर्यंतची मान्यता मिळवून देण्यासाठी सहा लाखांची लाच मागितली होती. तडजोडी अंती पाच लाख ठरल्यानंतर अडीच लाख रुपयांची लाच देताना रंगेहात अटक करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यात आश्रमशाळेतील भोंगळ कारभारानं अजून एका आदिवासी मुलाचा बळी घेतलाय. तळोदा तालुक्यातील सलसाडी शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या सहावीतील सचिन मोरे ह्या आदिवासी विद्यार्थ्याचा विजेच्या झटक्यानं दुर्दैवी अंत झालाय आणि ह्या घटनेनंतर संतप्त समाज जमावानं घटनास्थळी गेलेल्या प्रकल्प अधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर हल्ला केला आणि भरपाई आणि दोषींवर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत मयत सचिनवर अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय कुटुंबियांनी घेतला.
बारा वर्ष वयाचा विद्यार्थी सकाळी आंघोळ करण्यासाठी गेला असता तेथे असलेल्या इलेक्ट्रिक सर्किटचा शॉक लागून त्याचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्या बाबतीत <coughs> सकाळी येथे पालकांमध्ये तीव्र रोष होता आणि त्यातून काही अधिकारी घटनास्थळी गेल्यावर त्यांना धक्काबुक्कीसारखे प्रकार झालेले आहेत. त्या दोन्ही घटनेची आम्ही माहिती घेत आहोत. तसेच दोन्ही घटनेबाबत ज्या काही तक्रार येतील त्याप्रमाणे कार्यवाही करत आहोत.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात उर्दू शाळेची भिंत कोसळली. यामध्ये सहा विद्यार्थिनी किरकोळ जखमी झाल्या. जिंतूर शहरातील उस्मानापुरा भागातील हजरत अबू बकर सिद्दीकी प्राथमिक उर्दू शाळेतील ही घटना आहे. शाळा सुरू असताना चौथी आणि पाचवीच्या वर्गाची अचानक भिंत कोसळली. भिंत कोसळण्याच्या आवाजामुळे विद्यार्थ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे शाळा व्यवस्थापनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला. जीर्ण झालेल्या सर्व शाळा पाडून नवीन इमारत बांधण्याची पालकांची मागणी आता जोर धरू लागली आहे. धुळे जिल्हा परिषद आणि चार पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. जिल्हा परिषदेची सोडत जिल्हाधिकारी कार्यालयात काढण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील इच्छुक आणि राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी चांगलीच गर्दी केली होती. जिल्हा परिषदेच्या गटपुनर्रचनेनंतर छप्पन्न गटांसाठी ही आरक्षण सो सोडत पार पडली आणि या सोडतीकडे जिल्ह्यातील सर्व मातब्बरांचं लक्ष लागून होतं. अनेकांचा हिरमोड तर अनेकांचा उत्साह वाढवणारी ही सोडत ठरली. एक्केचाळीस गट हे आरक्षित करण्यात आले तर उर्वरित गट हे सर्वसाधारण म्हणून घोषित करण्यात आले. या आरक्षणानंतर जिल्ह्यातील राजकीय हालचालींना चांगलाच वेग येणार आहे. आता आघाड्या युत्यांची चर्चा येणाऱ्या काळात रंगणार आहे. मनमाड इंदोर रेल्वेच्या कामासंदर्भात सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्यात. यावेळी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या मार्गामुळे एकशे एकाहत्तर किलोमीटर अंतर कमी होणार आहे. तीनशे बहात्तर किलोमीटरच्या या रेल्वे मार्गासाठी आठ हजार पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये खर्च येणार आहे. इंदोरवरून व्यापारी कंटेनर आता मनमाडवरून जेएनपीटीला जाणार आहेत आणि हा महामार्ग धुळ्यातील आदिवासी भागातून जाणार आहे. त्यामुळे दिल्ली आणि चेन्नईचं अंतर सव्वा दोनशे किलोमीटर कमी होणार आहे. यासाठी जेएनपीटी सत्तर टक्के पैसा देणार आहे. तसंच केंद्र आणि राज्य सरकार प्रत्येकी पंधरा टक्के पैसा देईल. महाराष्ट्रातलं एकशे शहाऐंशी किलोमीटर तर मध्य प्रदेशातलं एकशे शहात्तर किलोमीटर अंतर या रेल्वेनं कापता येणार आहे.
धुलिया, नंदुरबार जो ट्राइबल सेक्टर है मध्य प्रदेश का और महाराष्ट्र का, उसमें ये रेलवे लाइन बनने से बहुत बड़ा फायदा होगा. ये तीन सौ बासठ किलोमीटर रेलवे लाइन है और जिसकी कीमत करीब नौ हज़ार करोड़ तक जाएगी. और इसके एडवांटेज में जो एग्जिस्टिंग रूट है, जो आठ सौ पंद्रह किलोमीटर था, वो छह सौ चवालीस किलोमीटर आएगा.
सोलापूरसह तीन जिल्ह्याला वरदायिनी असलेल्या उजनी धरण शंभर टक्के भरल्यानं धरणातून आता दहा हजार क्युसेकचा प्रवाह भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात आलाय. धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहानुसार भीमेच्या पात्रात किती पाणी सोडायचं हे ठरणार आहे. सध्या तरी भीमा नदीच्या पात्रात दहा हजार क्युसेकचा प्रवाह चालू असल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
उजनी धरण हंड्रेड पर्सेंट भरलेलं आहे आणि <clears throat> दौंडवरून चाळीस हजार इन्फ्लो आपल्याला चालू आहे. सध्या आपण कॅनॉल सगळे चालू ठेवलेले आहेत आणि सगळं फिडिंग करून घेतो आहे टँक्स. सोलापूर जिल्ह्यातील कॅनॉल्स बत्तीसशे क्युसेक्सने चालू आहेत, टनेल चालू आहे, सिनामाडा स्कीम चालू आहे आणि <clears throat> दहा हजार क्युसेक्सनी आता आपण स्पिलवे ऑपरेट करत आहोत.
तर उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपुरात चंद्रभागेतील मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. उजनी धरण क्षेत्रात पडत असलेल्या पावसानं धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. यामुळे धरणातून भीमा नदी काल रात्री वीस हजार क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलं. आज सकाळी हा विसर्ग पंधरा हजार क्युसेकवर आणला. धरणातून सोडलेलं पाणी आज दुपारनंतर पंढरपुरात पोहोचल्यामुळे नदीपात्रातील पुंडलिक मंदिरासह लहान मोठी पाच मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानं प्रशासनाकडून सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे.
सावली तालुक्यातील चकमानकापूरमध्ये ऋषी मारुती मडावी या शेतकऱ्याच्या कापूस पिकावर कीटकनाशकाची फवारणी केल्यामुळे मृत्यू झालाय. मृत मडावी यांनी सोमवारी दिवसभर फवारणी केली. घरी आल्यानंतर अस्वस्थ वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं, परंतु त्याकडे त्यांनी स्वतः दुर्लक्ष केलं. काही कालावधीतच त्यांना जास्त अस्वस्थ वाटू लागलं आणि ते बेशुद्ध पडले आणि त्यांना ग्रामीण रुग्णालयात आणि नंतर जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अकोला जिल्ह्यातील बाळापूर शेगाव रस्त्यावर मध्यरात्री एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आला. हा बिबट्या सुमारे अडीच ते तीन वर्षांचा असल्याचं वनाधिकाऱ्यांनी म्हटलंय. बिबट्याच्या अंगावर काही जखमा आढळून आल्यात. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या पशु विभागात बिबट्याचं शवविच्छेदन करण्यात आलं असून बिबट्याचा मृत्यू हे वाहनाच्या धडकेनं झाला असल्याचं वन विभागानं स्पष्ट केलंय. रत्नागिरीतील भाट्ये समुद्रकिनारी हॉकबिल जातीचं एक कासव मृतावस्थेत सापडलंय. समुद्रातील शेवाळ शेवाळ खाताना त्यानं प्लास्टिक खाल्लं असावं असा त्याचा आणि त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज मत्स्य तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. जवळपास दोन ते अडीच फूट लांब आणि दीड ते दोन फूट रुंदीचं हे कासव आहे आणि या कासवाचा मृत्यू अंदाजे दोन दिवसांपूर्वी झाला असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी एस टी प्रशासन सज्ज झालंय. मुंबईतून तब्बल दोन हजार दोनशे पंचवीस गाड्या कोकणात दाखल होणार आहेत. तर गणेशोत्सव संपल्यानंतर परतीच्या प्रवासासाठी रत्नागिरी विभागातून यावर्षी पंधराशे गाड्यांचं नियोजन करण्यात आलं असल्याची माहिती रत्नागिरीचे एस टी विभाग नियंत्रक अनिल मेहत्तर यांनी दिली आहे. ऐतिहासिक सातारा शहरात गेल्या चार वर्षांपासून गणेश विसर्जनाचा प्रश्न महापालिकेला सोडवता आलेला नाही. शहरात लहान मोठी दोनशेहून अधिक गणेश मंडळ आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मंगळवार तळे आणि मोती तळ्यात विसर्जन व्हायचं. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर या तलावात विसर्जन बंद झालंय. त्यामुळे महापालिका विसर्जनासाठी कृत्रिम तलाव आणते. एक कोटी ऐंशी लाख रुपये खर्च करून तीन कृत्रिम तलाव बांध बांधण्यात आले. त्यानंतर प्रत्येकी दहा लाख रुपये खर्चून ते बुजवण्यात आले. दरवर्षी असं तलाव खोदणं खर्चिक असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. यावर कायमस्वरूपी कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा अशी मागणी नागरिक करत आहेत.